42 वर्षांची विधवा महिला सीमा, तिची 22 वर्षांची मुलगी जी आपल्या सासरी भांडणं करून सारखी माहेराला येऊन राहते ती निधी, आणि एक भाडेकरू त्यांचा साहिल, या तिघांनी जो उत्पात माजवलेला आहे ना मित्रांनो, हा उत्तर प्रदेशमधील घटना आहे मित्रांनो. ही घटना ऐकल्यानंतर तुमच्या तळपायाच्या आग मस्तकात जाणार आहे, एवढी भयानक अशी घटना आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगतो, साहिल एक छोट्याशा गावामध्ये राहणारा व्यक्ती होता. त्याला इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन भेटलेलं होतं. तो आपल्या शेजारच्यांकडून उसने 10,000 रुपये घेऊन शहरामध्ये येतो. कॉलेजच्या आसपास एक रूम बघतो. त्याला समजतं की सीमा आहे, तिच्यापाशी 3-4 रूम आहेत, ते भाड्यानं देणं आहे त्यांना. तो त्यांच्यापाशी जातो, त्यांना विचारतो की रूम आहेत का भाड्यानं देणं. सीमा आता एक विधवा महिला, तिचा पती 3 वर्षापूर्वीच वारलेला. तिच्या एक मनात इच्छा होती की आपल्याला कोणीतरी असावा आता एक जोडीदार. ती आपला साहिलला ज्या वेळेला बघते त्यावेळेला तिच्या अंगातला रोम रोम भडकून जातो आणि ती म्हणते, हो आहे ना, काय अडचण नाही, देऊ ना, महिन्याचे 5,000 रुपये भाडं राहील, मेस आमच्याकडेच राहील. तो साहिल खुश होतो, म्हणतो मेस फुकट म्हणल्यावर काहीच अडचण नाही, ठीक आहे म्हणतं, माझं डन करा रूम. त्याला एक महिन्याचं भाडं देतो आणि डन करून टाकतो रूम. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, सीमाची एक निधी अशी मुलगी होती, ती सारखी माहेराला यायची. पण थोड्याच दिवसापूर्वी सीमानं समजावून तिला माघारी पाठवलं होतं सासरला, तर ती तिथंच राहत होती. आता सध्याला एकटीच असायची सीमा घरी. तिला आतनं एकटे एकटेपणा खात चाललेला होता, तिला कोणीतरी पाहिजेच होतं. तसा साहिल आलाच होता. मग आता हे थोडे दिवस जातं, 10-15 दिवस जातं, साहिल सेट होतो तिथं राहायला. साहिल काय करायचा, आपला अभ्यास करायचा थोडा, मोबाईलमध्ये थोडे असलेले व्हिडिओ बघायचा आणि हात साफ करायचा. हे एक दिवशी बघितलं सीमानं. सीमानं लक्षात आलं की आता आपल्याला हे मेळ लागतंय. तिनं काय केलं की ती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेली साहिलपाशी, म्हणली आता मला ना एक 2 महिन्याचं भाडं ॲडव्हान्समध्ये पाहिजेल आहे. तर तो साहिल म्हणाला, आता एवढे तर पैसे नाहीत, गरीब परिस्थिती आहे, मी कुठून देऊ. तर ती म्हणाली, मला काय माहीत नाही, नसेल तर 2 दिवसात रूम खाली कर. साहिल म्हणाला, ठीक आहे, मी 2 दिवसात रूम खाली करतो, माझ्याकडे तर काय पैसे नाहीत. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी परत सीमा त्याच्याकडे जाते आणि म्हणते, तू परवा दिवशी जे करत होता तेच माझ्यासोबत जर केलं तर तू लाईफ टाईम, आयुष्यभर जोपर्यंत पाहिजे तोपर्यंत राहू शकतो, फुकट जेवण फुकट सगळं करू शकतो. तर साहिलला वाटलं की आता काय खरं नाही आपलं, आता काय तर आपण पकडलो गेलो. त्याच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते, त्याच्या पायाखालची जमीन सरकते, तो घाबरतो. पण नंतर विचार करतो की चला आपल्याला मेस मिळली, राहायला कॉलेज होईपर्यंत रूम भेटली, तर तो तयार होतो. सुरुवात चालू होती त्यांची, रंगारंग कार्यक्रम होतो. रंगारंग कार्यक्रमाला सुरुवात होते मित्रांनो. अशा प्रकारे 2 दिवस गेले, 4 दिवस गेले, महिना गेले, 2 महिने गेले. तर ते निधी, तिची मुलगी जी होती या स्मिताची, तर तिची काय चाल जात नव्हती. ती पुन्हा भांडणं करून माहेरी आली. माहेरी आल्यानंतर आता काय झालं, सीमाला अडचण झाली, मुलगी काय करायचं आता, कसं करायचं, ती काय जमच ना तिला करायला. तिला तर आता सवय लागलेली होती त्या ह्याची खेळ करायची, रंगारंग कार्यक्रम करायची. साहिलला पण सवय लागलेली होती, आता कसं करायचं. ती निधी तर काय जाईना, समजावलं जाईना. ती म्हणली आता मी काय जात नाही, इथंच राहणार आहे लाईफ नाही. एक दिवशी काय केलं, आता करायचं तर आहे. संध्याकाळी 11-12 वाजता निधीच्या पासून उठून गेली सीमा आणि साहिलच्या रूममध्ये जाऊन कार्यक्रम चालू केला. आता निधी उठली पाणी प्यायला, आई दिसेना म्हणल्यावर तिनं बाहेर बघितलं तर रूममधून साहिलचा आवाज येत होता. तो बघितलं तिनं खिडकीतनं डोकावून आणि जे बघितलं दृश्य तिच्या तळपायच्या आग मस्तकात गेली. दुसऱ्या दिवशी आईला म्हटली, तू धोका केला माझ्या वडिलांसोबत, मी आता काय तुला सोडत नाही. तडक्या तडकी पोलीस स्टेशनला गेली, यांच्या दोघांविरोधात कंप्लेंट केली. या दोघांना बोलवून घेतलं पोलिसांनी, ताब्यात घेतलं. पण काय झालं की सीमा म्हणली ही माझी चूक आहे, या मुलाची काय चूक नाही, नाही आमच्या दोघांच्या संमतीने झालेला आहे, त्यामुळं हे काय आम्ही तुम्ही ॲक्शन घेऊ शकत नाही. तर असं झालं की त्यांना सोडून दिलं, त्यांचं स्टेटमेंट घेऊन सोडून दिलं. तिने काय केलं होतं की साहिलचं सर्व सामान पॅक केलं आणि रूमच्या बाहेर फेकून दिलं आणि म्हणले तू इथं परत येऊ नको. तर ही पूर्ण अशी घटना घडलेली आहे मित्रांनो. तुमचं काय म्हणणं आहे या घटनेवरती मला comment करून नक्की सांगा.